Preview.
नमस्कार, बुलेटिन थर्टीनवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. आता बातमी आहे अंदरसूल येथील. अंदरसूल येथील सोनवणे कुटुंबाचा आदर्श, अस्थिचे विसर्जन न करता वृक्ष लागवड. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील विकास कैलास सोनवणे यांचे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी आकस्मिक निधन झाले. हिंदू संस्कृतीप्रमाणे रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम हा नदीकाठी केला जातो. याच रा-, रा-, राखीमुळे नदीचे पाणी प्रदूषित होते आणि निसर्गाला हानी होते. याला फाटा देत सोनवणे कुटुंबाने एक आदर्श निर्माण केला. आपल्या तरुण मुलाच्या अंत्यविधीनंतर राखेचा कार्यक्रम आटपून या कुटुंबाचा एवढ्या दुःखात सुद्धा पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. विकासाच्या स-, स्मृती कायम जागृत राहाव्या म्हणून यासाठी शेतात खड्डा खोदून त्या ठिकाणी एक वृक्ष लावण्यात आले. या वृक्षाच्या पुढ्याशी विकासची रक्षा ठेवण्यात आली. यामुळे विकासाच्या स्मृती ही जागे राहतील आणि पर्यावरणाचे रक्षण होईल असा अनोखा संदेश अंदरसूल येथील सोनवणे कुटुंबियांनी दिला आहे. या प्रसंगी वडील कैलास सोनवणे, आई लहानुबाई सोनवणे, भाऊ आकाश सोनवणे, महेश सोनवणे यांच्यासह खंडू गाडेकर, जेजूरकर, को-, कोंडीराम सोनवणे, बंटी जा-, जामदार, बाबासाहेब सोनवणे, अनंत गाडेकर, भोलानाथ सोनवणे, काशीनाथ पैठणकर, पंढरीनाथ पैठणकर शोककुलात नागरिक उपस्थित होते. बुलेटिन थर्टीनसाठी विलास कांबळे, येवला.
रविवार दिनांक एकतीस बारा दोन हजार रोजी आमचे मोठे बंधू विकास कैलास सोनवणे यांचे अल्पसा आजाराने निधन झाले. तर त्याची जी दुस अंत्यविधी शेतातच करण्यात आली.
आमचे आमचे शेतात करण्यात
तर त्याचे जे राख आहे ती आम्ही नदीपात्रात विसर्जन न करता सगळ्या नातेवाईकांनी व मित्रपरिवारांनी एक निर्णय घेतला का ज्या शेतातच गड्डा करून ती राख तिथंच दफन करून त्याच्यावर एक वृक्षारोपण करावे, जेणेकरून जी नदीपात्रामध्ये राख जी आपण सोडतो प्रदूषण टाळण्यासाठी व भविष्यात हां प्रदूषण टाळण्यासाठी व भविष्यात त्याची एक वृक्षारोपण केल्यानंतर एक आठवण राहील म्हणून आम्ही शेतातच गड्डा खोदून त्याच्यात राख दफन करून तिथे एक वृक्षारोपण हे झाड लावण्यात आले.
त्याची आठवण आम्हाला.
सगळ्यांनी याच पद्धतीने जर निर्णय घेतला स जेणेकरून प्रदूषण टाळल आणि एक आठवण म्हणून आपल्या त्या झाडाची आठवण म्हणून आयुष्यात ती एक राहील.
रमेश.